नमस्कार, मी Vijay pisal. मित्रांनो, लोकसभा निवडणुकांचे निकाल जाहीर झाले आणि हे निकाल जाहीर होत असताना भारतीय जनता पक्ष, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांचा महाराष्ट्रामध्ये दारुण पराभव झाला. या दारुण पराभवामुळं विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या आमदारामध्ये विधानसभेच्या संदर्भामध्ये एक भीतीचं वातावरण पसरल्याचं आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतं. आणि पवार साहेबांना असलेली सहानुभूती आणि या आमदारांना विधानसभेत पराभूत होण्याची भीती या कारणांमुळं अजित पवार गटातील बहुसंख्य आमदार हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गटात परत येण्याची दाट शक्यता आहे. आणि त्याला कारणंही तीच आहेत, कारण अजित पवार गटातील आमदारांच्या मतदारसंघामध्ये जे लोकसभेचे उमेदवार होते ते मोठ्या मताधिक्यानं पराभूत झाले. मग ते भारतीय जनता पक्षाचे असू द्या, अजित पवार गटाचे असू द्या किंवा शिवसेना शिंदे गटाचे असू द्या, या तीनही पक्षांचे उमेदवार हे लोकसभेला मोठ्या मताधिक्यानं पराभूत झाले. सदरच्या आमदारांनी संबंधित उमेदवारांचा प्रचार किती केला किती केला नाही हे कुणालाही माहीत नाही, परंतु त्या आमदारांच्या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांना मताधिक्य मिळालेलं नाही, त्याचप्रमाणे शिंदे गटाच्या उमेदवारांना मताधिक्य मिळालं नाही आणि खुद्द अजित पवार गटाच्या उमेदवारांनासुद्धा मताधिक्य मिळालेलं नाही. यामुळं अजित पवार गटातील बहुसंख्य आमदार हे शरद पवार गटात निश्चितपणे प्रवेश करतील अशी दाट शक्यता निर्माण झालेली आहे. त्यापैकी कोणते कोणते आमदार अजित पवार गटाला सोडून परत एकदा शरद पवार गटात जाऊ शकतात त्या शक्यता आपण सांगतोय, जातीलच याची काही गॅरंटी नाही, परंतु हे आमदार अजित पवार गटातून शरद पवार गटात जाऊ शकतात. त्याची यादी मी तुम्हाला वाचून दाखवतो. पहिलं नाव आहे वाईचे मकरंद पाटील. मकरंद पाटील हे अजित पवार गटातून शरद पवार गटात जाण्याची दाट शक्यता दिसून येते, कारण मकरंद पाटील यांच्या वाई या मतदारसंघामध्ये लोकसभेला शशिकांत शिंदे यांना आघाडी मिळालेली आहे, थोडं मताधिक्य जास्त मिळालेलं आहे, त्यामुळं ते सुद्धा अजित पवार गटातून शरद पवार गटात प्रवेश करू शकतात. दुसरं नाव आहे सातारा जिल्ह्यातीलच श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर. हे सध्या विधान परिषदेचे आमदार आहेत आणि दीपक चव्हाण हे फलटण तालुक्याचे आमदार आहेत. म्हणजे रामराजे निंबाळकर साहेबांचा हा मतदारसंघ फलटण राखीव असल्यामुळं दीपक चव्हाण साहेब त्या ठिकाणी आमदार आहेत आणि दीपक चव्हाण साहेबसुद्धा त्या ठिकाणी अजित पवार गटातून शरदचंद्रजी पवार गटात प्रवेश करू शकतात. तिसरं नाव आहे सोलापूर जिल्ह्यामधून संजय शिंदे. हे करमाळा विधानसभा मतदारसंघाचे अजित पवार गटाचे आमदार आहेत. त्या ठिकाणी जवळपास 40,000चं मताधिक्य शरदचंद्रजी पवार गटाचे लोकसभेचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांना मिळालेलं आहे. यामुळं सुद्धा संजय शिंदे यांच्या मनात पराभवाची भीती निर्माण होऊन ते सुद्धा कदाचित राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गटात प्रवेश करू शकतात. त्यानंतरचं नाव आहे बबनदादा शिंदे. हे माढ्याचे आमदार आहेत अजित पवार गटाचे आणि यांच्या मतदारसंघात तर जवळजवळ 51,000चं मताधिक्य शरदचंद्रजी पवार गटाचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांना मिळालेलं आहे. जर हे अजित पवार गटात राहिले तर यांच्या पराभवाची 99.99% शक्यता निर्माण झालेली आहे. त्यामुळं दोन्ही शिंदे बंधू यावेळेस परत एकदा माघारी फिरू शकतात. आणि तिसरं नाव आहे यशवंत माने. मोहोळचे आमदार यशवंत माने हे अजित पवार गटातून शरद पवार गटात येऊ शकतात, कारण त्याही ठिकाणी काँग्रेसच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांना मोठं मताधिक्य मिळालेलं आहे आणि यामुळं ते राजन मालक, राजन पाटील आणि यशवंत माने हे परत पवारसाहेबांच्या गटात प्रवेश करू शकतात. त्यानंतर पुणे जिल्ह्यामधून खेडचे आमदार दिलीप मोहिते, दिलीप वळसे पाटील, अतुल बेनके, सुनील टिंगरे, अण्णा बनसोडे ही सुद्धा मंडळी पवारसाहेबांच्या गटात परत येण्याची दाट शक्यता आहे, कारण यातील बहुसंख्य आमदारांच्या मतदारसंघामध्ये शिरूरचे लोकसभेचे उमेदवार श्री अमोल कोल्हे यांना मताधिक्य मिळालेलं आहे आणि त्यामुळं या आमदारांनासुद्धा विधानसभेला निवडून येण्याची भीती वाटत असण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळं कदाचित हेही आमदार परत येऊ शकतात. त्यामध्ये चेतन तुपे आणि अशोक पवार हे सुद्धा पुणे जिल्ह्यातील आमदार त्या ठिकाणी आहेत. पुढचं नाव आहे नाशिक जिल्ह्यातील छगन भुजबळ, माणिकराव कोकाटे, नरहरी झिरवळ, दिलीप बनकर यांनासुद्धा शरद पवार गटात प्रवेश केल्याशिवाय विधानसभा लढवणं जवळपास कठीण आहे. कारण या ठिकाणी नाशिक असेल किंवा दिंडोरी असेल, या दोन्ही मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे लोकसभेचे उमेदवार मोठ्या फरकाने विजयी झाले आहेत आणि या संबंधित आमदारांच्या मतदारसंघातून त्यांना भरघोस आघाडी मिळालेली आहे. यामुळं यांच्याही मनामध्ये एक प्रकारची भीती निर्माण होण्याची दाट शक्यता आहे आणि ते विधानसभेला अजित पवारांना सोडून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गटात प्रवेश करू शकतात. त्यानंतरचे आमदार आहेत धर्मराव बाबा आत्राम, हे सुद्धा शरद पवार गटात प्रवेश करू शकतात. अजून सरोज आहिरे, संजय बनसोडे हे सुद्धा अजित पवार गटातून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गटात प्रवेश करू शकतात. तसेच कोल्हापूरचे हसन मुश्रीफ आणि मराठवाड्यातील बीडचे प्रकाश सोळंके हे सुद्धा नजीकच्या काळामध्ये विधानसभा जवळ आल्यानंतर अजित पवार गटाला सोडचिठ्ठी देऊन राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गटात प्रवेश करू शकतात. कारण शेवटी या सर्व आमदारांना सध्या निधीची अडचण असल्यामुळं यांनी अजित पवारांबरोबर जाण्याचा निर्णय घेतलेला असण्याची दाट शक्यता आहे. कारण मतदारसंघातील काही कामं, काही प्रश्न मार्गी लागतील आणि सत्तेचा लाभ मिळेल म्हणून त्यांनी अजितदादांना साथ दिली असण्याची शक्यता आहे. परंतु जेव्हा निवडून येण्याचा प्रश्न निर्माण होतो तेव्हा त्यांना योग्य पक्षाचीच निवड करावी लागते आणि ग्रामीण भागामध्ये भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाबद्दल, भारतीय जनता पक्षाच्या धोरणांबद्दल जनतेच्या मनात प्रचंड चीड आहे आणि यातील बहुसंख्य आमदार हे ग्रामीण भागातून येतात. त्यामुळं हे परत पवारसाहेबांच्या नेतृत्वाखाली काम करू शकतात आणि अजितदादा गटाला सोडचिठ्ठी देऊन पवारसाहेबांच्या गटात प्रवेश करू शकतात. हे तर तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.